नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 20 मराठी सोपे सुविचार. पहिला सुविचार आहे, महान माणसांची मने साधी असतात. माणसाला ओळखायला माणुसकी लागते. मनाची शांतता म्हणजे सुखी जीवन होय. शरीराला संपन्नता मनामुळे येते. सौंदर्याची निर्मिती करता येत नाही, ते जन्मताच असते. तुमच्या तारुण्यातील स्वप्ने जिवंत ठेवा. श्रमाचा शेवट आनंद मिळवण्यात असतो. अतिवैभव अतिचिंता. बोलणे सोनेरी असेल तर मौन चंदेरी असते. संयमीपणा पवित्रतेची काळजी घेतो. प्रत्येक गोष्टीच्या भरपूर चैनीनंतर वीट येतोच. हसा, खेळा, पण शिस्त पाळा. मन वाईट विचारांनी मलिन होते. सदाचार हा माणसाचा सर्वात सुंदर अलंकार आहे. आपणच आपल्या भाग्याचे शिल्पकार असतो. अनुभवासारखा दुसरा गुरु नाही. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. सुख समाधान हेच आयुष्याचे खरे धन आहे.
विजय त्यांचाच होतो की जो विजयी होण्यासाठी साहस करतो. मित्रांनो, तुम्हाला आवडलेला सुविचार खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.